Limitation ॲक्टप्रमाणे कोणता दिवस मुदतीत धरला जात नाही, हे सेक्शन 12 लिमिटेशन ॲक्टमध्ये दिलेले आहे. जर एका appeal करायचं आहे, रिव्हिजन करायची आहे किंवा रिव्ह्यू करायचा असेल, तर तुम्हाला त्या मुदतीत तुम्हाला पुढचं हे सगळे दावा दाखल करावा लागतो किंवा अर्ज दाखल करावा लागतो. आता ते कॉम्प्युटेशन ऑफ पिरियड म्हणजे ते दिवस कसे मोजायचे, तर ज्या दिवशी डिक्री पास झाली त्या दिवशीचा तो दिवस वगळावा लागतो आणि तो दिवस सोडून पुढच्या दिवसापासून त्याचं कॉम्प्युटेशन पिरियड कॅल्क्युलेट होतो. म्हणजे ज्या दिवशी डिक्री पास झाली तो दिवस त्याला काउंट करता येत नाही किंवा काउंट धरला जात नाही. आता याचं कारण पण असं आहे की समजा 4 दिवसांनी ती डिक्रीची कॉपी मिळाली तुम्हाला, तर त्या दिवसापासून तुम्हाला ते होणार, त्या दिवस सोडून त्याच्या पुढच्या दिवसापासून तो दिवस काउंट केला जाईल. ॲपीलचे किती किती दिवसात appeal करायचे आहे, किती दिवसात रिव्हिजन करायचे आहे, किती दिवसात तुम्हाला रिव्ह्यू करायचे आहे, तर ज्या दिवशी डिक्री पास झाली तो दिवस वगळून पुढच्या दिवसापासून पुढचे ते तेवढे दिवस काउंट केले जातात.